छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेल्या शिवबाच्या छाव्याला वाचण्यासाठी, वाचवण्यासाठी स्वतःच्या रक्ताची बलिदानाची होळी लढलेल्या या शिराळ्याच्या पवित्र भूमीमधनं, या नागभूमीमधनं आज मी खऱ्या अर्थानं लोकसभेची ललकार भरतोय आणि तुमचा आशीर्वाद घ्यायला आलोय. मी सर्वप्रथम शिराळ्याच्या सर्व तमाम जनतेला मनापासून मानाचा मुजरा करतो, तुम्हाला मनापासून आभार व्यक्त करतो. ही नागभूमी आहे, ही वाघभूमी आहे, ही सागभूमी आहे, ही स्वतंत्र वीरांची भूमी आहे, ही कर्मवीरांची भूमी आहे, ही कर्मठ हिंदुत्वाची भूमी आहे, ही सामान्यांच्या प्रतिष्ठेची, अभिमानाची आणि स्वातंत्र्यानंतर ह्या भगवा पताक्याला जिवंत ठेवणारी आणि शिवछत्रपतींना वंदन करणारी भूमी आहे. या भूमीतनं तयार झालेली रत्न निव्वळ या तालुक्यापुरतं नाही तर देशामध्ये आपली मर्दुमकी गाजवतात, देशासाठी आपला प्राण बहाल करतात. या रक्तात रंजित इतिहासातनं तयार झालेल्या मातीतनं ही मातीची महती दिल्लीला घेऊन जायला धैर्यशील निघालाय आणि तुमचे आशीर्वाद घ्यायला आलाय. मी मनापासून या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचं मनापासून या गावामध्ये या ठिकाणी स्वागत करतो. या गावामध्ये उपस्थित असणारे आज ज्यांनी या ठिकाणी हे शिवधनुष्य पेलायचं ठरवलंय, माझ्या खांद्याला खांदा लावून उभे राहिलेले आणि ज्यांचा आशीर्वाद रूपी गुलाल जो या ठिकाणी ज्योतिबाचा आहे तो त्यांच्या अंगावर कायमपणे असतो, तो आज या ठिकाणी ज्योतिबाचा गुलाल ह्या पंढरीमध्ये उधळण्यासाठी उपस्थित असणारे आदरणीय विनयरावजी कोरे सावकर, आत्ताच ज्यांचं अभ्यासपूर्ण भाषण झालं ते आमचे तरुण बंधू आणि आपल्या सर्वांचे युवा नेते आदरणीय सतुभाऊ साहेब. आज शिवाजीराव देशमुख साहेब आपल्यामध्ये नाहीत, पण पावलोपावली क्षणोक्षणी सतुभाऊंना पाहिलं की शिवाजीराव देशमुख साहेब त्यांच्यामध्ये आम्हाला दिसतात आणि त्यांच्यामधली ती छबी आज सुद्धा ती त्या ठिकाणी त्याच पद्धतीनं ते जिवंत ठेवतायत. माणूस गेला, कुठली शक्ती पाठीमागं नसली की माणसं साथ सोडून जातात. मी देशमुख साहेबांच्यावर निष्ठा आणि प्रेम ठेवणाऱ्या तुम्हा सर्व या ठिकाणी शिलेदारांचं मी कुठल्या शब्दात आभार मानू कळत नाही, कारण माणूस गेल्यानंतर सुद्धा घरावरचं प्रेम कमी होत नाही हे या ठिकाणी आपण सिद्ध केलंय आणि सतुभाऊंच्या निमित्तानं आपण ते जिवंत ठेवलंय. आत्ताच या ठिकाणी उपस्थित असणारे ज्यांनी या मतदारसंघामध्ये एक वेगळी युवकांची फळी या ठिकाणी आखली आणि दोन पुत्र कसे बघा, एक इथं सतुभाऊ आणि दुसरे नानासाहेब महाडिकांचे पुत्र, ज्यांनी शून्यातनं या ठिकाणी मनगटामध्ये मागच्या वेळी अपक्ष लढाई केली आणि या ठिकाणी मोठी मोठी चढाई या ठिकाणी केली. साहेब, या मतदारसंघामधनं 50,000 मतं या युवा कार्यकर्त्यानं घेतली आणि खऱ्या अर्थाने एक इतिहास रचला.
आज इथं उपस्थित असणारे, मी आता नावं घेण्यामध्ये वेळ घालवत नाही, सर्वच मान्यवर मंडळी सामान्य कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी जगन्नाथाचा रथ खांद्यावर घेऊन एक लोकनाथ गावागावामध्ये फिरतोय आणि सामान्य माणसाला आपलं समजून, दैवत समजून या ठिकाणी काम करतोय. त्याचं नाव एकनाथ आणि आज एकनाथ आपल्या दर्शनासाठी म्हणून या ठिकाणी Shirala गावामध्ये आलाय. मी मनापासून या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांना सांगू इच्छितो की साहेब, इथं येण्यापूर्वीच तुम्ही ह्या गावशी आपली नाळ जोडली. त्याचं कारण असं, ह्या गावाचा आत्मा कशात असेल तर ते ह्या नागभूमीमध्ये या ठिकाणी आत्म्य आहे. नागाचा महात्म्य गाणारी ही भूमी आहे, याच्या महती गाणारी या ठिकाणी भूमी आहे. देशामध्ये अनेक लोकांची वेगळी वेगळी ओळख असते, पण ह्या शिराळकरांची ओळख कशामुळे असेल तर ह्या नागदेवतेमुळे या ठिकाणी ओळख आहे. मी मागच्या सभेवेळी ज्यावेळी या ठिकाणी लोकसभेला उभा राहिलो त्यावेळी याच तानाजीराव याच सभेवरनं मी या ठिकाणी वचन दिलं होतं की लोकसभेमध्ये तुमचा आवाज म्हणून धैर्यशील त्या ठिकाणी नागपंचमीचा विषय लोकसभेच्या पटलावर मांडेल. आणि स्वाभिमानानं या ठिकाणी सांगतो, आजपर्यंतच्या लोकसभेच्या खासदारांच्या झालेल्या इतिहासामध्ये खासदार Dhairyasheel Mane हा एकमेव आहे ज्याने नागपंचमीचा विषय हा लोकसभेमध्ये त्या ठिकाणी मांडलेला आहे. पहिला खासदार आहे साहेब मी ज्यांना या ठिकाणी ते वचनाला पाळलंय, पथ्य पाळलंय आणि त्या ठिकाणी या ठिकाणी पुढे गेलोय. अजून सुद्धा ते कोडं सुटलेलं नाही, अजून सुद्धा कायदेशीर कचोट्यामध्ये आहे. काही ॲनिमल प्रोटेक्शन ऍक्टचं नाव घेऊन या ठिकाणी त्याला या ठिकाणी संरक्षण मिळतंय. आपल्याला या ठिकाणी मुद्दामून सांगितलं पाहिजे, साहेब ह्या तुमचा सुद्धा काही स्पर्श ह्याला झालाय, तुम्हाला आठवतंय की नाही माहित नाही. आपल्याच गावातले ह्या शिवसैनिक काही या ठिकाणी आपल्याकडे आले, रात्री 2 वाजता साहेबांच्याकडे गेले. 2 वाजता मुख्यमंत्री भेटतो आमचा, रात्री 2 वाजता या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्याकडे गेले आणि साहेबांना त्या ठिकाणी म्हटले, साहेब आम्ही शिराळाकर या ठिकाणी आलोय, तरुण पोरं गावातली. आणि त्यांनी त्या ठिकाणी साहेबांना विनंती केली. शिवसेनेचे होते, काही नागपंचमीचे लोक होते, काही मंडळांची मुलं होती, ती सगळी एकत्रपणे गेली आणि साहेबांना म्हटले, साहेब आमचं थोडंसं काम आहे. ते म्हटले काय? काय नाही म्हटले, साहेब आम्हाला जिवंत नागाची पूजा करायची परंपरा आहे, पण आता ते काय होऊ शकत नाही, पण नागपंचमीला आमच्या अडकासर या ठिकाणी घातला जातो, पोलिसांच्या मार्फत घातला जातो, फॉरेस्ट मार्फत घातला जातो, तुम्ही फोन करायला लागतो. साहेबांनी रात्री 2 वाजता पहिल्यांदा विचारलं कुणाला फोन लावायचा, मग म्हटले DYSP ला फोन लावा. सावकर साहेब पहिल्यांदा DYSP ला फोन लावला, DYSP ला फोन लावला, DYSP ला सांगितलं माझ्या पोरांना कसलाही त्रास होता कामा नये. साहेबांचा फोन झाला, त्यातलं एक पोरगं होतं, नाही म्हटलं साहेब DYSP का इकडे येत नाही, तुम्ही असं करा त्या इन्स्पेक्टरलाच फोन लावा. साहेबांनी दुसरा फोन उचलला, म्हणजे लाव रे त्या इन्स्पेक्टरला. लगेच इन्स्पेक्टरला फोन लावला आणि साहेब इन्स्पेक्टरशी बोलले रात्री 2 वाजता. सावकर साहेब त्यातलं तिसरं पोरगं होतं, म्हटलं नाही साहेब इन्स्पेक्टर पण गल्लीत येत नाही, ते ठाणे अंमलदारला त्रास देत आहे.
राज्याचा पहिला मुख्यमंत्री आहे की रात्री 2 वाजता ठाणे अंमलदाराशी सुद्धा फोनवर बोलला आणि माझ्या पोरांच्या केसालाही धक्का लागता कामा नये हे सांगणारा महाराष्ट्रातला एकमेव मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे या ठिकाणी आहे. ही मुलं साहेब तुमच्यावर जीव ओवाळून टाकणारी या ठिकाणी पोरं तयार झाली. त्यांनी आल्या आल्या इथं डिजिटल फोटो आणि सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवर स्टेटस एकनाथ शिंदे हे या ठिकाणी सुरू झालं. आपल्याला सांगायला हरकत नाही साहेब, मागच्या 2 नागपंचमीमध्ये एक बी केस झालेली नाही. झाली का कुठली केस? याच्या पाठीमागं कुठली ताकद आहे हे मी सांगायचं कारण नाही. अनाथांचा नाथ एकनाथ खऱ्या अर्थानं आपल्या पाठीशी या निमित्तानं उभा राहिला आणि शिराळकरांची असणारी परंपरा, त्या परंपरेला ताकद देण्याचं काम कोण केलं असेल तर ते आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेनी केलं, हे मी आपल्याला अभिमानानं या ठिकाणी सांगू इच्छितो. ज्या कामासाठी मला आपण या ठिकाणी निवडून दिलंय ते काम आपल्यापर्यंत पोहोचवणं तुमचा सारथी म्हणून माझं काम आहे. खासदाराचं काम काय असतं तर या मतदारसंघाला सर्वांगीण विकासाचं धोरण बांधलं पाहिजे, केंद्र सरकारमधनं या ठिकाणी निधी आणला पाहिजे. साहेब, या मतदारसंघामध्ये पूर्वी NH4 नावाचा एकच हायवे होता, आता सांगली पेठ नाका बाबा तुमच्या गावाला जोडणारा रस्ता या ठिकाणी आता तयार झालाय आणि आता त्याचं काम नितीन गडकरी साहेबांच्या हस्ते आम्ही उद्घाटन करून 840 कोटी रुपये त्या एका रस्त्याला त्या ठिकाणी लावू केलेत. इकडं जाणारा या ठिकाणी रस्ता आपण आता बघताय, पार अभयारण्यापर्यंत जाणारा रस्ता आता आपण व्यवस्थित करून घेतलाय. आंब्यापासून चोकाकपर्यंत जाणारा रस्ता त्याला या ठिकाणी निधी दिलाय. उदगिरीला जाणाऱ्या रस्त्याला आज आपण उदगिरीला गेला तर त्या ठिकाणी निधी दिलाय. बऱ्याच गावांना वाड्या वस्त्यांना जोडणाऱ्या रस्त्यांसाठी या ठिकाणी खासदार म्हणून या ठिकाणी निधी दिलाय. त्याचा लेखाजोखा खासदार कुठे काय करतो नावाचं पुस्तकच या ठिकाणी छापलंय. खासदार कुठं कुठं काय काय करतो ना त्याचं एक उत्तर तुम्हाला समर्पकपणे धैर्यशील मानेनं कामातनं दिलंय. मी जे काम त्यामध्ये लिहून दिलंय त्यातलं एकही काम मंजूर असल्याशिवाय मी लिहिलेलं नाही. ती सगळी कामं मंजूर असणारी, चालू असणारी, संपलेली, प्रशासकीय मंजुरी झालेली आणि इलेक्शन नंतर चालू होणारी अशा सर्व कामांची यादी मी या ठिकाणी लेखाजोखामध्ये दिले. आणि खासदार कुठं दिसत नाहीत म्हणणाऱ्यांना त्याच्यामध्ये प्रत्येक गावामध्ये जिथं जिथं खासदार उद्घाटनाला आलाय त्याचं काम आणि खासदार दोन्हीही तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. असं पुस्तक डोळ्यात अंजन घालणारं मी तुमच्या सेवेमध्ये या ठिकाणी अर्पण करतोय. ते पुस्तक एकदा पहा, खासदाराचं काम समजून घ्या. खासदार एकटा माणूस सगळीकडे पुरू शकत नाही. 563 गाव आहेत एका लोकसभा मतदारसंघामध्ये माझ्या. रोज एक गाव करायचं झालं तर किती दिवस लागतील? 365 दिवस असतात लोकसभेमध्ये. सावकर साहेबांना एका पत्रकारांनी परवा विचारलं, सावकर साहेब लोकसभेला उभा राहा. सावकर साहेबांनी दिलेलं उत्तर फार महत्वाचं होतं. सावकर साहेब म्हटले 160 दिवस म्हटलेले एका अधिवेशन चालतंय. जर खासदाराचं 160 दिवस अधिवेशन चालत असेल तर माझं निम्म वर्ष कुठं जातंय?
दिल्लीमध्ये मला जर तुम्ही पाठवलं असेल तर तिथं तुमचे प्रश्न मांडणारा खासदार पाहिजे, सर्वांगीण विकासावर बोलणारा पाहिजे, कृषीवर बोलणारा पाहिजे, मजुरीवर बोलणारा पाहिजे, उद्योगावर बोलणारा पाहिजे, तरुणावर बोलणारा पाहिजे, माता भगिनींच्यावर बोलणारा पाहिजे, लहान मुलांच्यावर, जे नवजात बालक आहे त्याच्यावर, जे जन्माला आलं नाही त्याच्यावर, जे वृद्ध आहे आणि त्याच्यासाठी कोण पाहत नाही त्याच्यावर, सगळ्यावर प्रकाश झोत टाकणारा खासदार तुम्हाला अष्टपैलू खासदार पाहिजे. नुसतं एका विषयावर बोलून एका विषयामध्ये पास होऊन जसं 10वी पास होता येत नाही तसं एकच विषय घेऊन खासदार होता येत नाही. तुम्हाला अष्टपैलू असावे लागेल, कष्टकऱ्यांच्या बाबतीत मांडावं लागेल. खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसाचे प्रश्न मी लोकसभेचा प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी मांडलेत. मी आता फार वेळ घेणार नाही, साहेबांना या ठिकाणी बोलायचं आहे. मी जाताना एवढंच सांगेन, मी जे काम केलंय त्यामध्ये तुमच्या गावासाठी काय केलंय. MIDC मध्ये Shirala या ठिकाणी MIDC आहे, इथं पोरं त्या ठिकाणी काम करतात. साहेब, या डेव्हलपमेंटसाठी म्हणून 9 कोटी रुपये आपण या ठिकाणी MIDC साठी ड्यू केले. 9 कोटी या ठिकाणी MIDC साठी देणारा खासदार Dhairyasheel Mane, हे आपण समजून घ्या. दुसऱ्यांदा या ठिकाणी काय केलं, अंतर्गत रस्ते विकास या ठिकाणी करण्यासाठी नागपंचमीचा सण त्या ठिकाणी तुम्ही देखावा पाहिला असेल तर तिथं त्याचं म्युरल तयार झालंय चौकामध्ये, त्याचं या ठिकाणी बजेट लावण्यापासून त्या गाव अंतर्गत रस्ते गटरपर्यंत याच्यासाठी 4 कोटी 40 लाख रुपयाचा निधी. शिराळकरांच्या क्रीडांगणासाठी मार्गी लावण्यासाठी माझा प्रयत्न चालू आहे. करोना काळामध्ये लोक ऑक्सिजन मिळत नाही म्हणून या ठिकाणी धडपडत होती. मी 2 व्हेंटिलेटर त्या काळामध्ये या गावामध्ये उपलब्ध करून दिले. त्या लोकांना त्या ठिकाणी ऑक्सिजन सिलेंडर आणि व्हेंटिलेटरची सोय आपण करून दिली. त्याचबरोबर जिथं धर्मवीर संभाजी राजेंना सोडवण्याचा प्रयत्न झाला, ते दुर्लक्षित पडलेली वास्तू होती, त्याला साहेब 1.5 कोटी रुपयाचा निधी पहिल्यांदा मी आपल्याकडनं मंजूर करून आणला. आणि त्यानंतर मगाशी जे भाऊनी सांगितलं, तुम्ही दिलेल्या निधीमधनं, तुम्ही आणि कुणी नाही साहेब, तुम्ही दिलेल्या निधीमधनं 13 कोटी रुपये या ठिकाणी शिराळ्याच्या खऱ्या अर्थानं संभाजी महाराजांच्या त्या वीरभूमीला त्या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. त्याचबरोबर सत्यजित देशमुखांच्या मार्फत या ठिकाणी 50 लाख रुपये सहाय्यता निधी, मुख्यमंत्री सहाय्यतामधून 50-55 लाख रुपये आणि पंतप्रधान सहाय्यतामधनं 18 लाख रुपये एवढा भरीव निधी आजपर्यंतच्या इतिहासामध्ये शिराळ्यामध्ये पहिल्यांदा या ठिकाणी देणारा खासदार हा Dhairyasheel Mane आहे. मी काम करणारा माणूस आहे, मी टिमकी वाजवणारा माणूस नाही. मी कदाचित टिमकी वाजवायला कमी पडलो असेल म्हणून त्याची शिक्षा देऊ नका. जर काम चांगलं केलं असेल तर त्याच्या पाठीवरची शब्बासकीची थाप द्या. धैर्यशील तुमचा आशीर्वाद घेऊन हे धनुष्यबाण निश्चितपणे या ठिकाणी दिल्लीला जाईल आणि तुमच्या आशीर्वादानं पुढची 5 वर्ष तुम्हाला गावागावामध्ये खासदाराचं कामही दिसेल आणि खासदारही दिसेल, याची व्यवस्था धैर्यशील करेल. एवढे या निमित्तानं सांगून आपली रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.